नागपूर येथे तेली_समाज_सभा नागपूरजिल्हा शिष्यवृत्ती सोहळा. 10वी 12वी उत्तीर्ण प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांचा, समाजातील ज्येष्ठ नागरिकांचा, PhD धारकांचा आणि नाविन्यपूर्ण कामगिरी करणाऱ्या समाजातील नागरिकांचा सत्कार सोहळा आज दिनांक 25 ऑगस्ट 2024ला संताजी सांस्कृतिक सभागृह सक्करदरा येथे संपन्न झाला.
जय संताजी.
ज्ञानरूपी ज्योत आली, इथे साकार झाले, आदराने सन्मानाने, आदराने सन्मानाने, स्वागत फुले प्रेम भराने, स्वागताचा सोहळा, स्वागताचा सोहळा. अमृताच्या या क्षणाने मोहरावी फुलपाने, अमृताच्या या क्षणाने मोहरावी फुलपाने, ज्ञान संसार फुलून यावे, ज्ञान संसार फुलून यावे, वंदितो तव पावला, स्वागताचा सोहळा, स्वागताचा सोहळा, स्वागताचा सोहळा, स्वागताचा सोहळा, स्वागताचा सोहळा.
बिपिनजी, आपण या स्वप्नपूर्तीत कुठेही मागे राहिला नाहीत. चंद्रपूर येथे शालेय महाविद्यालयीन शिक्षण घेऊन पुढे नागपुरात वैद्यकीय शिक्षण पूर्ण केले. आपला हा शैक्षणिक प्रवास इथेच थांबला नाही, तर तो नायर हॉस्पिटल मुंबई ते थेट चंदीगड येथील अखिल भारतीय वैद्यकीय महाविद्यालय व रिसर्च सेंटर येथून PG पर्यंत झाला.
सन 2014 मध्ये आपण UPSC परीक्षेत देशात 14व्या तसेच महाराष्ट्रात प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण करीत भारतीय प्रशासकीय सेवेत दाखल झालात. आपल्या कार्यकाळात आपण गडचिरोली, लातूर, नांदेड या भागात आपल्या कार्याची छाप सोडली आणि आज महाराष्ट्राची उपराजधानी असलेल्या नागपूरचे जिल्हाधिकारी आहात. हे जिल्हाधिकारी पद आपण यशस्वीपणे सांभाळीत आहात. आपल्या उल्लेखनीय कार्याकरता 25 जानेवारी 2024 रोजी भारतीय निवडणूक आयोगाच्या वतीने आपल्या महामहिम राष्ट्रपतींच्या हस्ते मिशन युवा पुरस्काराने आपल्याला सन्मानित करण्यात आले. बिपिनजी, आपण खऱ्या अर्थाने समाजभूषण आहात. आपल्या या कर्तव्य दक्षतेला सलाम करीत हा सन्मान. धन्यवाद. नागपूर. महोदय, जगात लोकसंख्येत दुसऱ्या क्रमांकावर असलेला आपला भारत देश आणि त्यात निर्माण झालेली बेरोजगारी याची झळ तर सर्वांनाच पोहोचत आहे. अशा परिस्थितीत मराठी माणूस कुठेही मागे राहू नये, तसेच उद्योजक बनून देशाच्या या मुख्य समस्येवर मात होऊ शकते, हीच नस्क ओळखून प्रशांतजी आपण काम करीत आहात. विदर्भ इन्फोटेक प्रायव्हेट लिमिटेड नावाचं लावलेलं आपण रोपटं आज वटवृक्ष झालेले आहे. हे केवळ आपल्या परिश्रमामुळेच. IT क्षेत्रात काम करणारी आपली संस्था, या संस्थेच्या माध्यमातून अनेक तरुणांना रोजगार प्राप्त झाला आहे. आपण एवढ्यावरच न थांबता धकाधकीच्या जीवनातून जनतेला आनंद मिळावा यासाठी मनोरंजनाची सोय केली. क्रीडा अकादमी, अच्युव्हमेंट पार्कची उभारणी आपण केली. शिवाय आता आपण बांधकाम क्षेत्रात सुद्धा पदार्पण केले आहे. आपली ही यशस्वी घोडदौड बघताना मनस्वी आनंद होतो आहे. प्रशांतजी, आपण खऱ्या अर्थानं समाजरत्न आहात. आपल्याला आपल्या या कार्याला सलाम करीत माझा हा सन्मान. धन्यवाद. श्री राहुल मधुकरराव पेठे, प्राध्यापक, Dean, SB Jain Institute of Technology Management and Research, Nagpur. महोदय, आपण समाजाचं काही देणं लागतो. आपल्या अनुभवांच्या समाजासाठी कसा उपयोग करता येईल यासाठी गेली 20 वर्षांपेक्षा जास्त अधिक काळापासून आपण शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत आहात. आजपर्यंत 20 पेक्षा जास्त पेटेंट, 8 कॉपीराईट, 3 पुस्तक प्रकाशन, 50 पेक्षा जास्त इंटरनॅशनल शोध निबंधक आपले प्रकाशित झाले आहेत. याकरता आपल्याला 4 इंटरनॅशनल तसेच 8 नॅशनल अवॉर्ड प्राप्त झाले आहेत.
आपल्या कार्याची दखल घेत लोकमत मीडियाने विशेष बुकलेट काढून आपला गौरव केला आहे. इस्रो सारख्या संस्थेत आयोजित कार्यशाळेत आपण आपला प्रोजेक्ट प्रकाशित केला. लद्दाख येथे स्पेस रिसर्चच्या योगदानामुळे येथील विद्यार्थ्यांना फेलोशिप मिळवून देऊन त्यांच्याकरता आपण प्रोजेक्ट सुरू केले. स्ट्रेस मॅनेजमेंट, डिजिटल इंडिया इत्यादी विषयांवर अटल इनोव्हेशन मिशन अंतर्गत शाळा महाविद्यालयात प्रशिक्षणाकरता आपण विशेष आमंत्रित असतात. मोटिवेशनल स्पीकर म्हणून सुद्धा आपली ओळख. सामाजिक तसेच धार्मिक कार्यात आपला विशेष सहभाग असतो. शिवाय सोशल मीडियावर यूट्यूबच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना विविध विषयावर मार्गदर्शन आपण करीत असतात. उद्याचा भारत घडवण्यासाठी सुरू असलेली ही धडपड कौतुकास्पदच आहे. आम्हाला सर्व समाज बांधवांना आपला सार्थ अभिमान आहे. राहुलजी, आपल्या कार्याला आमचा मानाचा मुजरा. आणि याच क्रीडा क्षेत्राचे आपण पाहिजे. मनात जिद्द व जीवनात काही करून दाखवण्याची तयारी असेल तर आपण जगाला गवसणी घालू शकतो. याचं जिवंत उदाहरण म्हणजे रवींद्रजी आपण. कर्तृत्व सिद्ध करायला वय आडवे येत नाही हे आपण दाखवून दिले आहे. जलतरण, ॲथलेटिक्स, सायकलिंगच्या मास्टर स्पर्धेत आपण आपल्या विजयाचा धडाका सुरू ठेवला आहे. दुसऱ्या व चौथ्या महाराष्ट्र राज्य मास्टर गेम्स स्पर्धेत आपण सुवर्ण व रौप्य पदकांची कमाई केली. स्वच्छ भारत सुंदर भारत अभियान अंतर्गत काश्मीर ते कन्याकुमारी हे 3750 किलोमीटरचं अंतर आपल्या सहकाऱ्यांसोबत 32 दिवसात पूर्ण करीत नव्या विक्रमाची नोंद आपण केली. रवींद्रजी, शिवाय विविध संस्थेच्या वतीने आपण अनेक मानाच्या पुरस्काराने आपला सन्मान झाला आहे. आज आम्हाला आपला सन्मान करताना अत्यंत आनंद होत आहे. धन्यवाद. आनंदराव बावनकर, सहाय्यक आयुक्त, नागपूर महानगरपालिका, नागपूर. महोदय, गाव करी ते राव काय करी, जे गावाने ठरविले तेच सर्वमान्य असतं. म्हणूनच तर ग्रामसभेला सर्वोच्च स्थान आहे. गावात जशी ग्रामसभा, त्याचप्रमाणे शहरांचे प्रश्न व त्यांना सुख सुविधा पुरवण्याचे कार्य स्थानिक स्वराज्य संस्था करीत असतात, ज्यांना आपण नगरपालिका किंवा महानगरपालिका म्हणतो. आणि नरेंद्रजी, आपण तर ऐतिहासिक वैभव लाभलेल्या नागपूर महानगरपालिका या कुटुंबाचे एक जबाबदार सदस्य.
1992 साली आपण नागपूर महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागात रुजू झालात. पुढे आपण कर विभाग, सार्वजनिक बांधकाम निगम, लेखा परीक्षक, अंदाजपत्रक अधिकारी, लेखा अधिकारी, सर्व शिक्षा अभियान, विशेष कार्यसन अधिकारी इत्यादी जबाबदाऱ्या यशस्वीपणे सांभाळल्या. नरेंद्रजी, आज आपण नागपूर महानगरपालिकेच्या हनुमान नगर झोन क्रमांक 3चे सहाय्यक आयुक्त आहात. सन 2015-16चा उत्कृष्ट कर्मचारी पुरस्कार देऊन आपल्याला गौरवण्यात आलं. हीच तर आपल्या यशाची पावती आहे. आज आम्हाला आपला सन्मान करताना अत्यंत आनंद होत आहे.
मी तेली आहे याचा मला फार अभिमान आहे. वाटावा असं आपल्या समाजाचं एक स्वरूप आहे आणि प्रत्येक क्षेत्रात आपण पुढे आहोत. राजकारण, वैद्यकीय, इंडस्ट्री, एज्युकेशन, कुठल्याही याच्यात, कुठल्याही गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये किंवा कुठल्याही मोठ्या याच्यात आपल्या समाजातला कोणी ना कोणी व्यक्ती फार मोठा झालेला आहे. दुसरं एक अतिशय उत्तम आपल्याला ट्रॅडिशन मिळाली आहे, म्हणजे आपल्या समाजातले जे होऊन गेलेले आपले मार्गदर्शक लोक आहेत, जसे अशोकराव वाडीभस्मे किंवा असे बरेच लोक ज्यांनी अशा संस्था सुरू केल्या, त्याच्यामुळे आज एक समाजातील ज्यांना गरज आहे आणि ज्यांच्याकडे त्यांना मार्गदर्शन करण्याची किंवा मदत करण्याची क्षमता आहे, त्यांच्यामधला जो दुवा आपण जोडतोय, जे ब्रिजचं काम आपण करतोय, ते खरंच असं फार कमी पाहायला मिळतंय. मी एवढंच सांगेन की ज्यांना आज इथे शिष्यवृत्ती मिळाली किंवा ज्यांचा सत्कार होतोय, त्यांनी जर समाजासाठी काय करायचं असेल तर मी आता शिक्षण केलं, चांगला मोठं शिक्षण झालं आणि मी आता कुठेतरी चांगली नोकरी करेल अशी इच्छा नका बाळगू. आपण हा निर्धार करायला पाहिजे की मी कमीत कमी 10 लोकांना रोजगार देईल, इथून तरी सुरुवात करायला पाहिजे. नोकरी करणं फार सोपं आहे आजच्या तारखेला. म्हणजे मी माझ्याकडे साधारणतः 2000 लोक कामं करतात, तर आम्हाला नोकर मिळत नाही. तर असा हा जो आणि समाजात मी मागे पण या इथे असा शिष्यवृत्ती समारंभाला आलो होतो, तेव्हा पण सांगितलं होतं की आपण जसे हे शिष्यवृत्ती कार्यक्रम किंवा असे कार्यक्रम करतो, याच्यासोबतच ना जसं तुम्ही वधूवर युवक युवती परिचय मेळावा घेता, तसंच एक आपल्या क्षेत्र या वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातले आमच्यासारखे लोक आणि ॲस्पायरिंग कॅन्डिडेट्स जे नोकरीच्या शोधात असतील किंवा ज्यांना आहे त्यांचा असा कार्यक्रम नाही तर कमीत कमी एक पुस्तिका तरी काढायला पाहिजे की कुठे काय मार्गदर्शन पाहिजे, कुठे काय कोणाचा काय बिझनेस. जसं आज मी इथे आलो तर मला नानाभाऊंनी वरती घेऊन गेले आणि सांगितलं की आपल्याला इथे वरती काहीतरी नागपूर सुधार प्रन्यासकडून थोडा त्रास होतोय आणि आपल्याला त्याची मदत पाहिजे. हे कदाचित माहीत असतं तर आतापर्यंत तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला असता. तर जसं मी एक तुम्हाला उदाहरण देतो की मी आजपासून मला वाटतं साधारणतः एक 15-16 वर्षापूर्वी जेव्हा माझा एक छोटासा बिझनेस होता आणि मी प्रायव्हेट बिझनेस करायचो, शेखर भाऊ सावरबांधे तेव्हा महानगरपालिकेत स्टँडिंग कमिटीमध्ये होते, त्यांनी मला सरकारी पहिला कॉन्ट्रॅक्ट त्यांनी दिला. आज महाराष्ट्रात सगळ्यात मोठे सरकारी ITचे कॉन्ट्रॅक्ट करणारी एक नावाजलेली कंपनी म्हणून माझी कंपनी आहे. असे लोक असतात मदत करायला, पण त्यांना हे माहीत नसतं की मदत कोणाला हवी आहे, आणि ज्यांना मदत पाहिजे असते त्यांना माहीत नसते की ऍक्च्युअली मदत करणारा माणूस कुठे आहे, कोणाकडे जायला पाहिजे. तर ह्याच्यावरही आपण थोडा मंथन करा. आणि एवढा चांगला कार्यक्रम मला मध्येच सोडून जावा लागत आहे काही अपरिहार्य कारणामुळे, कारण दुसऱ्या कुठे कार्यक्रमाला मला बाहेरगावी जायचं आहे, त्याबद्दल क्षमस्व. आणि मी या तेली समाज सभेच्या सगळ्या आमच्या मित्रांना, मोठ्या भावांना धन्यवाद देतो की मला आज इथे बोलावलं आणि माझा सत्कार केला. आणि जसं एखाद्या म्हणजे आई वडिलांना त्याच्या मुलाचा सत्कार होतो तर फार आनंद होतो, आज मला एक वेगळा आनंद झाला, माझ्यासमोर माझ्या आई वडिलांचा सत्कार झाला, त्याबद्दल धन्यवाद आणि अनेक अनेक शुभकामना. Thank you.
तेव्हा खुशी भेटते की माझ्या मुलाला एक ऑफर भेटलं, जॉब भेटला, जॉब भेटल्यानंतर त्याला कुठेतरी नोकरी भेटली, त्यांचं ऋण संपलं, इथे ऋण चालू झालंय त्या विद्यार्थ्याचं, इथे काम चालू झालंय त्या विद्यार्थ्याचं. त्या विद्यार्थ्यांनी ही जाणीव ठेवली पाहिजे की आता मला आपल्या आईवडिलांसाठी किती वेळ दिला पाहिजे. मला 12वी पर्यंत परीक्षेसाठी, मला 10वी पर्यंत परीक्षेसाठी, मला ग्रॅज्युएशन पर्यंत परीक्षेसाठी जो सहकार्य त्यांनी केलं याच्या पुढे मला त्यांना सहकार्य करायचं आहे. ही जाणीव विद्यार्थ्यांनी ठेवायला पाहिजे, ही जाणीव समाजासाठी पण ठेवलं पाहिजे. समाजाचे ऋणी आहात तुम्ही. आताच बोलता बोलता मी अध्यक्ष साहेबांसोबत बोललो, अध्यक्ष साहेबांना ते म्हटलं की मला तुम्ही इथे सत्कारित केलं, माझं ऋण बनते, माझं श्रेय बनते की माझ्या मुलांसाठी, माझ्या विद्यार्थ्यांसाठी इथे जर एक रूम भेटत असेल, इथे आमचे काही प्राध्यापकगण पण अवेलेबल आहेत, माझे मित्रगण पण आहेत, ते पण आम्ही मिळून जर या गरीब होतकरू मुलांना शिक्षणासाठी काही मदत करू इच्छित असेल तर समाजाला आम्ही द्यायला तयार आहे. आम्ही संडेचा 1 घंटा, 2 तास, 3 तास जो कोणी असेल ज्यांच्यासाठी बाहेरची एवढी मोठी बलाढ्य फीज असलेली जी लाईक फीज असते 12वीची, 10वीची, 11वीची, ते देऊ शकत नाही, तशा मुलांना आम्ही इथे शिकवू. एक ग्रंथालय आपण इथे तयार करू. ग्रंथालयात जर चांगले पुस्तकं, काही टेक्नॉलॉजी आम्ही शिकवू, त्या टेक्नॉलॉजीमध्ये जर आम्ही त्या मुलांना जर शिकवण्यात आलं तर त्यांना पुढे जाऊन प्लेसमेंटसाठी, जॉबसाठी चांगली संधी भेटेल. हेच माझं ऋण या समाजासाठी आहे. आणि धन्यवाद. मी हे ऋण फेडत राहील, मी याच पद्धतीने समाजासाठी सेवा करत राहील. हीच परिभाषा जर आज बसलेल्या सगळ्या विद्यार्थ्यांनी मनात ठेवली आणि पुढे जो कोणता विद्यार्थी भेटत जाईल त्याला असेच मार्गदर्शन देत राहिलं तर मला तरी वाटते त्यांच्यात खूप चांगलं डेव्हलपमेंट होईल, समाजाचं डेव्हलपमेंट होईल. आज जसं मला इथे संबोधित केलं गेलं की चंद्रयान 1, चंद्रयान 2, चंद्रयान 3, पण सोमनाथनजी जे आता सध्या आहेत त्यांचे काही फेल नाही झाले, ते प्रयत्न करत राहिले. तसंच आपण समाजाचा भविष्यासाठी प्रयत्न करत राहू. Mars mission, then Aditya L1, या सगळ्या गोष्टी घडत गेल्या आणि त्या गोष्टी आपल्या भारताला कुठेतरी प्रावीण्य प्राप्त करत गेल्या. तसंच या मुलांचं प्रावीण्य प्राप्त झालेलं आहे. याच गोष्टीला मी संबोधून सगळ्यांना रिक्वेस्ट करू इच्छितो की आपला तेली समाज हा फार मोठा आहे, तेली समाजाचे लोक फार मोठे आहेत, त्यांचं प्रावीण्य फार मोठे आहे. इथे बसलेले यांनी जी मेहनत केलेली आहे, एवढे लोक जे हिरे शोधून काढले, हिरे शोधणं पण कठीण आहे बरं, हिरे शोधून काढले आणि त्यांना प्रोत्साहित करणे की आपल्या समाजाचा मुलगा आहे, आपल्या समाजाचा मुलगा पुढे जाईल तर तो आपल्या समाजाचं नाव रोशन करेल, या विचाराने या समाजाच्या लोकांचं मी शतशः नमन करतो आणि यांच्या या कार्याला मी यापुढे पण सहकार्य करील आणि असंच हे कार्य निरंतर चालत राहावं ही मी त्यांना विनंती करतो. सोबत काही गोष्टी आता जर आपण विचार करू शकू तर खूप काही गोष्टी आपण कॉपी करू शकतो, पण चरित्र, व्यवहार, संस्कार आणि ज्ञान हे कॉपी करू शकत नाही. ते आपल्यामध्ये आत्मसात असते, आपल्या आईवडिलांच्या थ्रू भेटलेलं असते, आपल्या समाजाचा थ्रू भेटलं असते. जग काय म्हणेल यापेक्षा विचार नाही करायचा, मन काय म्हणेल, मी कुठे जाऊ शकतो, मी काय करू शकतो, काय नवीन करू शकतो, काय इनोव्हेट करू शकतो आणि मी माझ्या आईवडिलांचं नाव, माझं नाव आणि समाजाचं नाव कसं रोशन करू शकतो याचा पहिले विचार करावा. आणि खूप थोर लोक झालेले आहेत, आपणही थोरांमध्ये आहोत, आपणही कुठेतरी काय करू या विचाराने पॉझिटिव्ह वेनी आपल्याला स्वतः मोटिवेट करा, स्वतःला एनकरेज करा, स्वतःला डिमोटिवेट करू नका. डिमोटिवेशन, डिस्करेज हे शब्द आपल्या डिक्शनरीतनं काढून टाका. बट, किंतु, परंतु हे सगळे शब्द आपल्या डिक्शनरीतनं काढून टाका. डिक्शनरीमध्ये फक्त एकच शब्द ठेवा, मी करू शकतो, मी पुढे जाऊ शकतो आणि मी माझ्या आई वडिलांचं नाव रोशन करू शकतो. शेवटी मी हेच बोलू इच्छितो की शेवटपर्यंत त्यांना साथ द्या, आई वडिलांना, शेवटपर्यंत आपल्या समाजाचं नाव रोशन करा, तुमचं नाव ऑटोमॅटिकली रोशन होईल. एवढं.